अखेर अमरावती तहसील कार्यालय परिसरातील वादाच्या भोवऱ्यात अडकलेले जिल्हा परिषदेच्या जागेवरील अतिक्रमण शुक्रवारी पोलिसांच्या मदतीने मनपा अतिक्रमण विभागाने हटविले आणि जिल्हा परिषदेने आपल्या हक्काच्या जागेवर आपला ताबा कायम केला. श्याम चौक नजीक अमरावती तहसील कार्यालय परिसराला लागून जिल्हा परिषदेचा पशुचिकित्सक दवाखाना आहे. तसेच काही वर्षापासून अमरावती जिल्हा परिषदेच्या जागेवर काही व्यावसायिकांनी अतिक्रमण केले होते. वारंवार नोटीस बजावून देखील व्यावसायिकांनी अतिक्रमण हटविले नाही. या अतिक्रमणाबाबत जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीच्या सभेतही चांगलीच चर्चा झाली होती. नोटीस बजावून देखील अतिक्रमण न काढल्यामुळे शुक्रवारी मनपाच्या अतिक्रमण विभागाने पशुसंवर्धन विभागासह पोलीस बंदोबस्तात सदर अतिक्रमण काढले. यामध्ये अतिक्रमित धारकाचे साहित्यही जप्त करण्यात आले. तसेच सदर अतिक्रमित दुकानाला सील करण्यात आले आहे.
सारसकर यांनी अतिक्रमण केलं होतं. ही जिल्हा परिषदची जागा आहे आणि ही जागा आज एविक्शन ॲक्टच्या अंतर्गत कलेक्टर साहेबांनी जो आदेश दिलेला आहे त्या अनुषंगाने जिल्हा परिषदनी परत आपल्या ताब्यात घेण्यात आलेली आहे.
आता आपण काय करणार आहे?
या ठिकाणी औषधी आणि लसीकरणाचा डेपो उघडण्यात येईल.
Very good.
Vidarbha news bureau, Amravati.